आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय घडामोड. आज मंत्रिमंडळाची दुपारी 12 वाजता बैठक होणार आहे. आजच्या बैठकीत पुण्यातील जीबीएसच्या रुग्णांमध्ये होत असलेली वाढ आणि एसटीची भाडेवाढ यावरून चर्चा होण्याची शक्यता आहे. जीबीएसचे रुग्ण पुण्यामध्ये का वाढतायत आणि त्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात यावर चर्चेची शक्यता आहे. दुसरीकडे राज्यभरातनं होणाऱ्या विरोधानंतर एसटीची भाडेवाढ मागे घेण्याचीही शक्यता आहे. ठाकरे गटाकडनं राज्यभरात आंदोलनं करण्यात आली आहेत. त्यासोबतच परिवहन मंत्र्यांसह सरकारमध्ये संभ्रम देखील पाहायला मिळतोय. त्यातच आता ही भाडेवाढ मागे घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे निर्णय होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, आजच्या बैठकीत कोणते महत्त्वाचे निर्णय समोर येतील?
आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होतीये. दुपारी 12 वाजता ही मंत्रालयात बैठक होती. त्यामध्ये प्रामुख्याने दोन विषय जे राज्यातले सर्वाधिक चर्चेचे आहेत आणि ज्याच्याबाबत काही महत्त्वाचे निर्णय हे अपेक्षित आहेत. त्यामध्ये पुण्यामध्ये ज्या पद्धतीने GBS नावाचं रुग्ण वाढतायत आणि त्या दृष्टिकोनातनं यापूर्वी तिथे आरोग्य मंत्र्यांनी काल व्हिजिट दिलेली आहे, पालकमंत्री अजित पवार स्वतःहून लक्ष देत आहेत, पण रुग्णांची संख्या मात्र दिवसेंदिवस वाढताना दिसते. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारच्या वतीने काही विशेष गाईडलाईन दिले जातील का? राज्यात इतर ठिकाणी सुद्धा याचे रुग्ण वाढताना दिसत आहेत, काही ठिकाणी मृत्यू तर सुद्धा होताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये काही विशिष्ट निर्णय याबाबत आरोग्य विभाग राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेते का याकडे लक्ष आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे जी सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचे विषय आहे तो म्हणजे एसटीची भाडे वाढ जी करण्यात आलेली आहे, जी स्वतः परिवहन मंत्री सांगतात की मला कल्पना नाही, या वित्तमंत्र्यांची भूमिका अजित पवारांची वेगळी आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही भाडे वाढ जी आहे ते रद्द करण्याचा निर्णय घेत आहेत का, की ज्या पद्धतीने वाढवण्यात आलेली आहे ती कमी करण्याचा प्रयत्न केला जातो? कारण की यापूर्वी जवळपास 2 वर्ष एसटीची भाडेवाढ करण्यात आली नव्हती, परिवहन खाते प्रॉफिटमध्ये आहे असं सांगण्यात आलं होतं, पण कुठे ना कुठे आर्थिक भार वाढणं ही एक शक्यता आहे. दुसरीकडे राज्यामध्ये वेगवेगळ्या पॉप्युलर योजना जाहीर केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आर्थिक दुडजोड होणे या दृष्टिकोनातनं कदाचित जी दरवाढ केलेली आहे ती काही प्रमाणामध्ये कमी करण्याचा निर्णय सुद्धा आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातनं काही महत्वाची चर्चा सुद्धा अपेक्षित आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सागर.
प्रज्ञा.